हाय आणि नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मी आज तुमच्यासोबत चॉकलेट केकची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा केक मी मैद्याऐवजी गव्हाच्या पिठापासून बनवत असल्यामुळे हा खूप हेल्दी आहे. तुम्ही तुमच्या मुलांना हा केक नक्कीच देऊ शकता. चॉकलेट केक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी इतकं गव्हाचं पीठ. मी इथं एका बाउलचं मेजरमेंट घेतलेलं आहे, तुम्ही कोणत्याही वाटीचं मेजरमेंट वापरू शकता. त्यामध्ये ॲड करू एक टेबलस्पून इतकी कॉफी पावडर. कॉफीमुळे केकला छान असा स्मेल येतो. कोको पावडर एक दोन टेबलस्पून आपण इथं ॲड करून घेऊ. Half tablespoon baking soda add करू. एक टेबलस्पून इतका बेकिंग पावडर जी आहे ती आपण इथं ॲड करून घेऊ. सर्व ड्राय इंग्रेडियंट्स जे आहेत ते आपण चांगले चाळणीमध्ये चाळून घेऊ, जेणेकरून आपला केक जो आहे तो सॉफ्ट, स्पंजी आणि हलका होईल. आता आपण एका बाउलमध्ये पाव वाटी इतकं रिफाईंड ऑइल घेऊ. मी इथं सनफ्लावर ऑइल वापरले आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचं रिफाईंड ऑइल वापरू शकता. त्याच्यामध्ये ॲड करू अर्धी वाटी इतकं गोड दही, अर्धी वाटी इतकी साखर ॲड करू. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. यामधली जी साखर आहे ती थोडी विरघळली पाहिजे. आपण यामध्ये आपले ड्राय इंग्रेडियंट्स जे आहेत ते मिक्स करून घेऊ आणि चांगलं फेटून घेऊ. कुकर मंद आचेवरती प्रीहीट करून घेऊ. त्याचबरोबर आपण ज्या भांड्यामध्ये केक बनवणार आहोत ते भांडं आपण तेलाने चांगले ग्रीस करून घेऊ आणि त्यावरती थोडंसं पीठ लावू, जेणेकरून आपला केक जो आहे तो भांड्याला चिटकणार नाही. आता हे बॅटर आपण चांगलं मिक्स करून घेऊ. एक अर्धा चमचा इतका व्हॅनिला इसेन्ससुद्धा मी यामध्ये ॲड केलेला आहे. बॅटर जे आहे थोडं घट्ट वाटते तर आपण त्यामध्ये पाव वाटी इतकं दूध घालून ते चांगलं फेटून घेऊ. बॅटर आपण एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊ. प्रीहीट केलेल्या कुकरमध्ये हे भांडं ठेवून देऊ आणि तीस ते चाळीस मिनटं मंद आचेवरती हा केक चांगला भाजू द्यायचा आहे.
चाकूच्या मदतीनं केक भाजलेला आहे का तो चेक करून घेऊ. आणि या केक तयार झालेला आहे. थोडा वेळ थंड होऊ देऊ आणि मग तो डीमोल्ड करून घेऊ. आणि आपला सुपर मॉइस्ट चॉकलेट केक तयार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.